K D Choudhari Fruitex Dalimb Yard Nashik, जे प्रीमियम कृषी मार्केट आडगावला आहे Nashik मध्ये, आणि या मार्केटची लोकप्रियता बऱ्यापैकी यूट्यूब चॅनलवर पाहून निर्णय घेणारे काही आज शेतकरी आपण इथं पाहतोय की सतत व्हिडिओ पाहिली, सत्यता काय आहे हे तपासण्यासाठी ज्यावेळेस इथं ते येत आहेत आणि माल सातत्यानं घेऊन आल्याच्या नंतरचे अनुभव आपण त्यांच्याकडून घेऊ. तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
बाळासाहेब लहानू खताळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, गाव धांदरफळ खुर्द.
आता तुम्ही इथं येण्यापूर्वीची हिस्ट्री काय होती, जी कशा पद्धतीने तुम्ही इथं पोहोचला आणि इथले अनुभव काय राहिले?
आम्ही आमच्या सुनबाईनं व्हिडिओ बघितला एक वर्ष अगोदर. त्या वर्षी आमचा माल संपून गेलेला होता. पण दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस आम्ही बाग भरली त्यावेळेस त्या दिवसापासून ते आम्हाला आमची सुनबाई सांगायची का माल K D Choudharyला जात न्यायचा, फार आपला तोट्यात गेला तरी चालेल. पण ज्यावेळेस आम्ही जागेवर माल देत होतो त्याच्यात आम्हाला K D Choudharyला गेल्या वर्षी आल्यापासून आम्हाला कमी नमी दोन ते अडीच लाख रुपयाचा जादा फायदा झाला जागेवरच्या मालापेक्षा. तिथून पुढं आम्ही न नित्य नियम धरला का K D Choudhary सोडून आम्ही माल विकणारच नाही म्हणून. आणि दुसरी एक गोष्ट अशी सांगायची आहे का ज्यावेळेस मी पहिल्यांदा आलो, हा माझा पुतण्या आहे, आम्ही दोघं ज्यावेळेस पहिल्यांदा आलो आमच्या संगमनेर तालुक्यातून Nashik मार्केटला, त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस इथून माल विक्री करून गेलो आमच्या गावात परिसरात सगळीकडे आम्ही ती चर्चा केली. आता त्या चर्चेचा फायदा असा झाला आहे का त्या लोकांचे दोन रुपये जादा घडायला लागले, ते सगळे लोक K D Choudharyला माल घेऊन विक्रीला येतात. असा आम्ही गेल्या वर्षापासून हा प असा परिक्रम राबवला. शेतकऱ्यांचे दोन रुपये वाढले, ते सगळे आम्हाला गेल्या वर्षीच म्हणत होते का आम्हाला तुमचं सांगा नियोजन कसं आहे कसं आहे. काहीच नियोजन नाही म्हटलं, तिथं गेलं का माल खाली करायचा आहे, गाडी साईडला लावून द्यायची आणि झोपून घ्यायचं आहे. झोपायला गाद्या आहेत, कूलर आहेत, पांघरायला रग आहेत. आता तर बाजाही टाकल्यात, अडचणच कुठली राहिली नाही आहे. दुसऱ्या मार्केटला गेल्यावर पूर्ण रात्रभर डोळे फोडायचे, त्याच्यातून चार डाळिंब मा चोरी करणारी माणसं भरपूर आहेत मार्केटला बाकीच्या, तिथे ती नुकसान आमची शेतकऱ्यांची होत नाही. आणि आमच्यात आम्हाला इतका त्याच्यात फायदा झाला आहे का आमचे सगळे लोक संगमनेर तालुक्यात जेवढा जेवढा प्रसार झाला तेवढे लोक K D Choudharyला यायला सुरुवात झाली. इतकं आम्हाला समाधान वाटले.
खऱ्या अर्थानं पुणे पण लोकांना नक्कीच आवडतं, पण पुण्यात ट्रॅफिक आहे आणि त्या साईडला संगमनेर तालुक्याचा कल हा थोडासा कमी राहतो पुण्याच्या बाजूला, लांब होतं आणि ट्रॅफिक ट्रॅफिक पण आहे, त्यांना सोयीस्कर Nashik आहे.
हो हो कमी आम्हाला लांब होतं ना ते, अंतर लांब आहे, ट्रॅफिक जास्त आहे. हां
परंतु Nashik ला इथं येण्यापूर्वीचे काय अनुभव पाहता या शेतकऱ्यांची मानसिकता मार्केटबद्दलची खूप कमी झाली होती आणि आपण जागेवर द्यावं ही भावना जवळजवळ सगळ्या उत्तर महाराष्ट्रामध्ये मला वाटली.
हो जास्त झाली ती. हा
कारण इथल्या ज्या काही पद्धती चुकीच्या होत्या त्या चुकीच्या पद्धतीला कंटाळून शेतकरी नको तो ताप डोक्याला म्हणून आपण जागेवर देत होता.
पण आम्ही ज्यावेळेस K D Choudharyचे जेवढे हे केले की नाही तिकडं आमच्या सगळ्या समाजामध्ये लोकांमध्ये त्यांनी जागेवरचे व्यवहार आमच्याकडे सत्तर टक्के नव्वद जवळजवळ ऐंशी टक्के व्यवहार बंद झाले.
जागेवर यावरच नाही आता. तिथं एकशे तीस रुपयानं माझा माल मागितला होता, मला एकशे पंधरा पडला, पण त्यांच्या याच्यापेक्षा इथं जास्त रिजेक्शनसह मला एकशे पंधरा पडला, म्हणजे माझा तो फायदा झाला.
रिजेक्शन.
रिजेक्शन त्यांनी किती काढला असतं, इथं किती निघत आहे त्याचं रिजेक्शनचा इथला बाजार तिथला बाजार, ते रिजेक्शन त्या जागेवर जागेवर ते व्यवस्थित घेतीच नाही. आणि इथं एकशे पंधरा रुपयानं मला रिजेक्शनचा माल पडला, त्याच्यात मला भरपूर फायदा झाला.
काल रिजेक्शनला जे माल काढायच्या लेवलवर पुण्यात मी यूट्यूब चॅनलला एक मुलाखत प्रसार केली की ज्योती इफेक्ट त्यांना एवढा जाणवला की दोनशे रुपयाला कॅरेट मागितलेलं तेराशे रुपयाला कॅरेट गेलं आणि सात आठ हजार रुपयाची पट्टी ती पन्नास हजार पट्टी लागली.
हो बरोबर, हो बरोबर.
तर हे तुमच्या घरामध्ये जाते आज शेत.
मी गेल्या वर्षी एकशे तीन रुपयानं शंभर कॅरेट जागेवर माल दिला होता इकडे यायच्या अगोदर, ह्या पोराचा माल चालू करायच्या अगोदर.
हा हा
तो एकशे तीन जाळ्यांचं एकशे तीन रुपयानं मला शंभर जाळ्यांची एकशे सत्तेचाळीस पट्टी दिली, एक लाख सत्तेचाळीस हजार. दुसऱ्या तोड्याला तिसऱ्या दिवशी मी आम्ही इकडे आलो शंभर कॅरेट घेऊन माझ्या स्वतःची दोन लाख चार हजार पट्टी मला K D Choudhary गेली.
म्हणजे जे एक लाख सत्तेचाळीस हजार तिथं तयार.
त्रेपन्न हजार रुपयाचा माझा फायदा झाला गेल्या वर्षी शंभर जाळ्यांमध्ये त्रेपन्न हजार रुपयाचा K D Choudhary ला आल्यामुळे.
आता मागच्या वर्षी तर पन्नास बावन्न त्रेपन्न झाला, पण ह्या वर्षी शेतकरी अनुभव सांगतात एक एक लाख रुपये प्रकल्प फायदा झाला.
बर हा एक एक लाख.
हो, एक एक लाख रुपये शंभर टक्के झाला, पन्नास पन्नास, हो
एक एक लाख म्हणजे पन्नास पन्नास रुपये किलोचा फायदा हा शेतकऱ्यांचा झालाय. आणि तरी मी कुणाला आग्रह करत नाही की आमच्याकडे माल घेऊन या, मी सांगतो मोकळं या, अभ्यास करा आणि नंतर तुम्हाला जागेवर द्यायचे का इथं द्यायचे ठरवा.
शंभर टक्के. हा, Nashik मार्केट चालू नव्हतं त्यावेळेस आमचं त्याच्या आदल्या वर्षी असं ठरलं होतं आमच्या दोघांचं, आम्ही चुलते पुतणे आहेत, आम्हाला पुण्याला मार्केट बघायला यायचं होतं.
पुण्याला येणार होतो.
ते व्हिडिओ पाहून ती सुनबाई व्हिडिओ पाहायची, ती आम्हाला म्हणायची तुम्ही पुण्याला जा, मोकळे जा, ती आम्हाला असं सांगते मोकळे जा. पण दुसऱ्या वर्षी इकडं मार्केट चालू झाल्यावर मी या पोराला म्हणलं मोकळं जायचंच नाही, मालच घेऊन जायचं. आणि तो इतका हा
तिला यायचं एकदा भेटायला तुम्हाला.
नाही, त्या सुनबाईंना विनंती करा, म्हणजे तुमच्या मुलाला आणि सुनबाईला इथं Nashik ला एकदा पाठवा, पुण्याला एकदा पाठवा. मी लेडीज जर परिवारातल्या आल्या म्हणजे जर आल्या तर मी लॉजची सुद्धा व्यवस्था पुण्यामध्ये बी करून देतो, कारण
नाही नाही
हो हो
इथं राहायची व्यवस्था आहे, पण महिलांना इथं राहणं सोयीस्कर नाही. तर आपण इथं तुम्ही आला तर मला अगोदर सांगा, मी त्या कुटुंबाची व्यवस्था इथं चांगल्या लेवलवर करून सकाळी मार्केटची व्यवस्था आणि त्यानंतर पुण्याला पण. हे मी का करतो की महिला ह्या मेन काम करणार आहे.
हो आहे शंभर
कुटुंबामध्ये महिलांना जर अजून एक आवड निर्माण झाली तर अजून कुटुंबाला प्रगतीपथावरती न्यायला वेळ लागला.
नाही नाही तिला आहे ना, तिला भेटायचं आहे तुम्हाला, म्हणजे माझीच मिसेस आहे ती,
हा
हा
मी दहावी हे करतोय, तिला भेटायचं आहे तुम्हाला एकदा. ती मला म्हटलं घेऊन जा एकदा तिकडं.
नाही, मी वाटलंच तर उद्या माझा प्रवास जाता जाता आहे, तर मी तुम्ही जर चार हा जर तुम्ही गावामध्ये सुद्धा एक दहावीस लोकांना जर एकत्र केलं तर मी जाता जाता सुद्धा तुमच्या संगमनेरला भेट देऊ शकतो, गावात येऊन भेट देऊ शकतो.
नाही येणारच आम्ही, माझी मुलगी इंजिनिअरिंगला आहे पुण्याला.
मी गावात येण्यापेक्षा तुम्ही इथे आलं आणि मार्केट तपासलं तर मला असं वाटतंय
हां, योग्य राहील.
योग्य राहील.
की योग्य राहील.
हो शंभर टक्के योग्य.
तर खऱ्या अर्थानं हे शेतकऱ्यांच्या मनातल्या व्यथा आहेत आणि आज मला वाटते माल टाकून माझी प्रत्यक्ष भेट झालेली नव्हती.
हो, प्रत्यक्ष भेट आमची आज पहिल्यांदा झाली, पहिलीच वेळ भेट व्हायची.
हां, नऊ
त्याशी फार इच्छा होती, पण त्या नेमकी त्या आम्हाला त्या दिवशी आम्ही माल नव्हतो.
नाही, गेल्या वर्षापासून फक्त अविनाश भाऊची ना आपलीच होत होती.
हा,
अविनाश भाऊची ना आपले अविनाश भाऊनी जे केलं आपल्याला, कारण त्यांनी ना विजिट पण केली आमच्याकडे त्यावेळी तिकडं निळवंडा तिकडचे मला आहे ना बरेचसे शेतकऱ्याचे कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांनी हे करून मग त्यांनी पण प्रवृत्त केलं पाहिजे.
पण आमची भेटच नाही प्रत्यक्ष. ते फार चांगलं आहे आमचं, अं, फार चांगलं झालं K D Choudhary ला आल्यामुळे.
चांगलं झालंच पाहिजे. आज शेतकऱ्याची हालत अशी आहे की मुलांची शाळेची फी भरायला खिशात पैसे नसतात.
हा,
आता आम्ही थकलो होतो बाकीच्या मार्केटला, आम्ही डाळिंबातून आता वजावाच्या मार्गात होतो. पण मी आता काय म्हणलो माहिती आहे का, आम्हाला शरद किंगचे रोपं
दुसरं मार्केट आहे ना.
देणार.
द्या ना द्या, म्हणजे आम्हाला आता परत नवीन लागवडी करायची आहे पुढं.
शरद किंगचे आज व्हिडिओ प्रसारित होईल आज ह्याच्या यूट्यूब चॅनलवर की जो भगवा आणि शरद किंगची गुटी आणि टिश्यू कल्चर हे तिन्ही प्लॉटला मी काल भेट दिलेली आहे आणि त्याच्यातला माझ्या नजरेतला अनुभव टिपलेला आहे. पण मी तरी सांगतो की माझ्या विश्वास नका ठेवू, अजून एक महिन्याने त्या प्लॉटवर आपण शेतकऱ्यांचा मेळावा घेणार आहे.
हा,
कारण आता सतत जर शेतकरी पाठवले, उद्या तेल्याचा अटॅक झाला, कुठं काय झाला, तर शेवटच्या क्षणाला काढणीच्या टायमिंगला शेतकऱ्यांचा मेळावा दोन चार हजार शेतकरी आपण एकत्र करणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला तिथं बोलावणार की त्यातले तज्ज्ञ मंडळी, अगदी डाळिंब क्षेत्रात निगडीत असणारी सगळ्या मंडळींना तिथं शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तर तुम्ही द्या.
हो चालेल. हो हो शंभर टक्के. हो हो
आमच्या शेतकऱ्याच्या मनात जे काही प्रश्न आहेत ती उत्तरं दिली तर आम्ही नक्कीच हे टिश्यू कल्चर असेल ते स्वीकारू. अशा पद्धतीची भूमिका मी कालच विठ्ठल अण्णांना घेतलेली. काल दिवसभर विठ्ठल अण्णा आणि आम्ही बरोबरच होतो. तर आपल्याला शरद किंगची बुकिंग करा, परंतु बुकिंगला यायला अजून वेळ आहे तुम्हाला हातामध्ये, तोपर्यंत प्लॉट पण पहा.
प्लॉट बघ.
म्हणजे तुमच्या नजरेने पाहणं आणि माझ्या नजरेने सांगणं.
प्लॉट पण
शेवट मी काय शरद किंगच्या रोपांची एजन्सी घेतलेली नाही, पण माझी एक शिफारस आहे की माझ्या शेतकऱ्याला महाराष्ट्रातली मा लवकरात लवकर टिश्यू कल्चर प्राप्त व्हावं. बाहेर Rajasthan, Gujrat, वेगवेगळ्या ह्याच्यात जात असताना तिथेही शेतकरी आहे, पण आपल्या शेतकऱ्यांना जर शिफारस दिली तर त्याच्यामध्ये नक्कीच फायदा होईल. इथं एखादी अडचण काय वाटली तुम्हाला?
नाही, कुठलीच अडचण नाही, पर मुळीच नाही. सगळं एकदम सगळ्या सुखसुविधा आहे शेतकऱ्यासाठी, कुठलीच अडचण नाही.
लाखो रुपये वाढतायत, शेतकरी समाधानी आहे आणि घराघरात महिलांसहित, मुलांसहित, मुलींसहित आणि कुटुंब टी व्ही स्क्रीनवर ही दररोजच्या मुलाखती शेतकऱ्यांचे अनुभव किंवा निलावाच्या व्हिडिओ, माझी सद्यस्थितीची व्हिडिओ या आवर्जून ऐकतात असं मला शेतकरी
हा, हो हो,
आम्ही बघतोच, आम्ही कायम बघतोय, फार फार कायम बघतोय.
सांगतात.
दररोज एकही व्हिडिओ न चुकताय.
हम्म, बारा महिने.
असो हा खरं तर कुठं पुस्तकामध्ये अभ्यास पाहायला भेटणार नाही. मार्केटचा अभ्यास चालता बोलताय आणि दररोज बदलताय आणि त्याची गणित सोडवायला आपल्याला कोणच येत नाही.
हो
आपल्याला अफवा जास्त पसरल्या जातात, बाजार ढासळले, बाजार ढासळले, पण इथं आल्याच्यानंतर बाजार ढासळलेले दिसना, कारण मालच नाही येत.
हा जास्त. हा नाही माल माल
म्हणून बाजार बिजार ढासळलेले नाही, ढासळणार नाहीत. लोक आपल्या हे व्यापारी आपल्याला जर पावसाचं हवामान झालं तर अगोदर बाजार ढासळून मनात भीती तयार करतात.
मोकळे कर. हा शेतकऱ्याला भीती घालतात, बरोबर.
असो, आज तुम्ही या ठिकाणी अचानक होईना आपली भेट झाली आणि तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत एक चांगला संदेश दिला की आज K D Choudhary कडे आल्यामुळं खरं तर
नाही हो, आमची स आमची तर विनंती राहील शेतकऱ्यांना, ज्यांना दोन रुपये वाढाव कमावायचे असेल त्यांनी K D Choudhari मार्केटला डाळिंब घेऊन यावा. आमची अं, स्वतःची इच्छा आणि आम्ही भरपूर, आमची शेतकरी भरपूर आहे आता संगमनेरमध्ये, आमच्या गावातले तर टोटल इकडेच येतात. हो पूर्ण आता आमच्या इकडे सगळे.
पण
नक्कीच मला पण शेतकऱ्यांशी संवाद साधायला मी ज्या ज्या गावात जातो शेतकऱ्यांच्या भावना मला समजतात, त्यातनं अजून मला काय बदल करता येईल मार्केटमध्ये तो आपण बदल करतोय. कारण तुम्ही पाहिला असेल मी सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा, पार Nashik जिल्हा, हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्हा, संपूर्ण जिल्ह्यामध्ये आता माझे राऊंड चालू आहेत.
हो
आणि यावर्षी माल कमी आहे म्हणून मला वेळ आहे, उद्या माल वाढले तर मला हलायला वेळ मिळणार नाही. पण आज तुमच्यापर्यंत आल्यामुळं मला बी समस्या शेतकऱ्यांच्या समजायला लागलेल्या आहेत की मार्केटमध्ये अजून काय दुरुस्ती केली पाहिजे. जसं की आता इथं ग्रेडिंग मशीन आपण आणलं किंवा इथं अत्याधुनिक टेक्नॉलॉजी आली, डिजिटल मार्केट आपण म्हणतो त्याला, की हातामध्ये आपल्या मोबाईलमध्ये सगळं तुम्हाला कळायला लागलं, हातामध्येच तुम्हाला ओटीपी यायला लागला, तुमच्या खात्यात तुम्हीच पैसे घ्यायला लागला,
हो हो कळलं. हा, ते एक मला सांगायचं राहिलं. गेल्या वर्षी मी सुज्ञ माणूस नाही, मी म्हणजे मला लई मोबाईलमध्ये कळत नाही. पेमेंटचा गेल्या वर्षी मला आठ दिवसानं पेमेंट आलं, पण त्याच्यात एक सुधारणा मला ह्या वर्षी अशी ह्या पोरांनी दाखवून दिली. आज पा जवळजवळ पंधरा दिवसापासून मी मार्केटला येतोय. हे होते ते तुम्ही आता खुर्ची बसल्या बसल्या पेमेंट घ्यायले परवा, बरोबर ना, शुक्रवारी. हा, हे मला गर मला इतकी गोष्ट ही पटली का इथंच पेमेंट आहे, पट्टी हातात मिळाल्यावर ना मला येत नाही, पण हा पोरगा त्यांनी लगेच केलं ते याच्यावर मला लगेच मेसेज आला सेंट्रल बँकेचा, बँकेच्या अकाउंटला पैसे जमा.
तुम्हाला लाईनला लागायचंच नाही.
म्हणजे इतकी सुविधा कुठंच नाही आहे, कुठंच नाही, कुठंच नाही.
आणि नम्र लावा लागते, नम्र लय नम्र लावा लागते.
मी सांगतो कुठंच नाही, छाती ठोकून सांगन का कोणत्याच मार्केटला ही सुविधा नाही आहे.
नाही राहत्याला बी ना तर चेक द्या पंधरा दिवस दहा दिवस
चेक देतात, चेक देतात दहा दिवसाचा.
चेक द्या म्हणजे मी राहता मार्केटला भाजीपाला घेऊन जातो, मा स्वतः मी स्वतः गाडी घ्यायली जितो डाळिंब वाहला, मा स्वतःचा भाजीपाला वाहला. पण तिथं एका पाहुण्यानं माझ्या गाडीत अकरा जाळ्या टाकल्या होत्या, त्यांनी चेक दिला, तो अकरा बारा दिवसांनी तो चेक होटेली त्या पाहुण्याने.
ठीक आहे, आपल्याला दोन दिवस पेमेंट मागं पुढं बी होत्या कोणत्याही मार्केटला, पण आपल्याला फायदा झाला पाहिजे.
नाही हो ना, काय नाही, पण हो
फायदा शेवटी हेच आहे.
हा, आपल्याला फायदा झाला पाहिजे.
शंभर टक्के फायदा झाला.
आपल्याला दहा दिवस पेमेंट जरी लेट आलं किंवा लवकर आलं, शेवट आम्ही लवकर देतोय, आमच्याकडे तशी व्यवस्था आहे. पण हा यंत्रणा चांगली आहे की आम्ही ते डिजिटल मार्केट केल्यामुळे आम्हाला हे शक्य आहे.
हो, यंत्रणा चांगली तितकीच. हो मग हो
पण बाकीच्यांना ते चेकद्वारे काढावं लागतं, आरटीजीएसद्वारे काढावं लागतं, तिथं थोड्याशा अडचणी आहेत.
बरोबर आहे.
आपण नवीन नवीन प्रयोग करतोय आणि आपण एका टायमिंगला पाच पाच दहा सहा मार्केट अशी चालू शकतो, एवढी क्षमता आपण तयार केलेली आहे.
हो
त्यामुळं आम्ही नसलो तरी आमची यंत्रणा काम करणार तुम्हाला प्रत्येक ठिकाणी पाहायला भेटेल.
हो एकदम सक्षम, एकदम सक्षम.
ठीक आहे, आज यांनी खऱ्या अर्थानं मार्केट काय असतं आणि मार्केटबद्दलची एक अपेक्षा होती की मला या मार्केटला जायचे आणि मार्केटला आल्यानंतर समाधानी शेतकरी काय असतो तो यांच्या रूपाने मला आज भेटला.
त्या बाबतीत काय
आणि यांनी एकट्यानेच नाही तर गावामध्ये सगळ्यांनी ठरवलं की आता जागेवर माल
नाही देत.
नाही द्यायचं, हा नाही देत. आमच्या लोकांनी बंद केलं, जागेवर व्यापारीच नाही,
मी सांगण्यापेक्षा हेच सांगायला लागले.
हा
जागेवर तर व्यापारी आमच्या गावातच नाही आता कोणीच नाही.
खरं तर हे वादळ तयार केलेलं आहे. आज प्रत्येक ठिकाणी मी जातोय, भले आमच्याकडे माल आला नसेल, अजून लोक द्विधा मनस्थितीत असतील, पण K D चौधरीचा युट्यूब चॅनल प्रत्येकाच्या हातात पोहोचलाय,
हो शंभर टक्के शंभर.
हो हो.
याचं मला पण समाधान होते की जेणेकरून आज आपल्या शेतकऱ्यांना न्याय भेटतोय आणि जे काही वातावरण तयार केलं जाते आज महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातनं आपण ऐक्यू माहिती राहण्यापेक्षा मी समक्ष माहिती घेऊन तुम्हाला लाईव्ह देतोय, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होतोय.
हो.
आणि असाच फायदा आपल्या शेतकरी बांधवाला झाला तर शेतकरी कुठेतरी सधन होईल. आणि छपरामधून डायरेक्ट बिल्डिंगमध्ये लागलेला आहे, जायला लागलेला आहे.
हो.
पत्र्याचं घर सुद्धा आता बांधत नाही. एवढा पैसा हा डाळिंबाचाच पिकात मिळू शकतो, दुसऱ्यात कुठलेच नाही.
डाळिंबातच मिळतो.
दुसरं जर आता कांदा घेतला तर लगेच निर्यात बंदी, पण आता डाळिंबात निर्यात बंदीसारखा मालच जाऊ शकत नाही, कारण माल आणणं सुद्धा निर्यातीला एवढं सोपं नाहीये.
हो. सोपं नाही.
आणि म्हणून जर उद्याची शेती शाश्वत असेल तर डाळिंबाची आहे. डाळिंबाला अजून प्रोसेसिंग सुद्धा झालेलं नाही, कारण एवढं रेट हाय असल्यामुळं जरी खाली आला तर एक मीडियम लेवलवर तो थांबेल आणि प्रोसेसिंग होईल, अनारदाना निघेल, एक्सपोर्टला माल जाईल, बराचसा वाव मिळेल. पण अजून त्या लेवलवर जाण्याला रेट हाय असल्यामुळं जाऊ शकत नाही. पण आपल्याला अशी भीती असेल आणि नवीन नवीन व्हरायटी बाजारात येत आहेत, शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन देणारे येतात, त्यामुळं आपल्या शेतकऱ्यांचा नक्कीच फायदा होतोय. आज तुम्ही इथं आल्यामुळं तुमचे काही प्रश्न मलाही समजतात आणि मी तुमच्या बांधावर आल्यानंतर अजून त्याच्यामध्ये भर पडते.
भरपूर.
आणि म्हणून आपल्याला एक शेतकऱ्याचं आणि व्यापाऱ्याचं नातं एक घरातला कुटुंबातला सदस्य या नात्यानं राहावं अशी माझी भूमिका असल्यामुळं गावागावात आपण जिल्ह्या जिल्ह्यात तालुक्या तालुक्यात दौरे करतोय आणि त्यातनं म्हणजे सीतावन भाताची परीक्षा ही शेतकऱ्याच्या मनातली कळती आणि शेतकऱ्याला कुठंतरी उद्याचा कुठंतरी केंद्रबिंदू मार्केटच असतो, मार्केटच राहणार, कारण जागेवरती आपल्याला स्पर्धा होत नाही आणि खरी कुस्ती इथं आल्यानंतर होते.
हो हो.
चार सात जिल्ह्यातनं आलेल्या मालातनं आपण टॉप गेलो का खाली गेलो, खाली गेलो तर आपण कुठं सुधारलं पाहिजे, ही भावना शेतकऱ्याच्या मनात तयार होती.
बरोबर.
त्यामुळं आपण पण जर मार्केटला आला नसाल तर एकदा मार्केटला या आणि मार्केट काय असतं हे समजून घ्या. त्यामुळे K D Choudhari Fruit X Nashik हे अल्पावधीत शेतकऱ्यांच्या मनात घर करून गेलेलं आहे. म्हणजे जास्त पिरियड नाही, मागच्या वर्षी आणि हेच वर्ष आहे, तरी आज एक नंबरची आवक आपल्याकडे ज्यावेळेस इथे आहे त्यावेळेस खऱ्या अर्थानं तुमचा एक मनातला केंद्रबिंदू ठरलेलं हे मार्केट आहे.
हो हो.
आणि ह्या मार्केटनी लवकरच लोकांच्या मनामध्ये एक चांगली जागा निर्माण केली. जर आपण आला नसाल तर एकदा पुण्याला पण या, Nashik ला या किंवा आमच्या इंदापूरला मार्केटला आपण भेट द्या, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.
सर, रेटचं भविष्य किती?